युवकांनी सोशल मीडियावरून कोणत्याही प्रकारच्या अफवा, चुकीची माहिती किंवा द्वेषपूर्ण मजकूर पसरू नये. सोशल मीडियाचा कुणीही गैरवापर करू नये. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणीही करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी कौसडी ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित शांतता समिती बैठकीत केले. या शांतता समितीच्या बैठकीत माजी पंचायत समिती सदस्य लिंबाजीराव इखे, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, रविकांत देशमुख, ग्रामपंचायत सदस्य कैलास राठोड, हाफिजुद्दीन खतीब, ज्ञानेश्वर जीवने, मुजाहिद कादरी, अनवर पटेल, शेख अल्ताफ, संभाजी इखे, रामा इंगळे हे उपस्थित होते. बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने रमजान ईद, रामनवमी, गुढीपाडवा, भीम जयंती यानिमित्त शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपिनवार पुढे बोलताना म्हणत होते की सण उत्सवाच्या काळात समाजातील सलोखा, शांतता आणि एकोपा अबाधित राहावे याकरिता सोशल मीडियाचा गैरवापर कसा टाळावा किंवा मर्यादित ठेवावा, अफवा, धार्मिक तेढ वाढवणारे मेसेज, फोटो किंवा व्हिडिओ फॉरवर्ड करणार नाही याची दक्षता घ्यावी. सोशल मीडियावर पोस्ट करताना कायद्यानुसार जबाबदारीचे भान ठेवणे गरजेचे आहे, असे ते म्हणत होते. ही शांतता समितीची बैठक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गोपनीय शाखेचे सय्यद रफी, पोलीस नाईक अनिल शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश इखे, नरेश बिरायत, वैभव मोरे, योगेश वडवाले, शेख रईस, गणेश लोखंडे, जयस्वाल यांनी परिश्रम घेतले होते.